हाय, नमस्कार, माझं नाव rekha. तर आज बघा मी आले आहे. आज महाशिवरात्री, तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे ते मेळा लागलेला आहे. तर लहान मुलांचं इकडे आज दरवर्षी, गेल्या वर्षी पण मी दाखवलं होतं तुम्हाला. तर हा मेळा लागलेला आहे बघा, मेळ्यामध्ये मी आलेले आहे. तर इकडे खाण्याचे पदार्थ आहेत सगळे कोकणचे आणि मुलांची खेळणी वगैरे आहे. तिकडे सगळं फ्रूट आहे, जे आपल्याला पाहिजे ते आहे खायला. आता सगळे आज तर इकडे भरपूर असं काही आहे. तर मी काय आता काही घेतलं नाही काही. हे सगळे कोकणचे पदार्थ आहेत, पापडापासून, लोणच्यापासून, जे पिठं असतात प्रत्येक कोकणी पिठं, असं बरंच काही काय आहे. तर बघा मी चांगलं तुम्हाला मी दाखवते आता. इकडे बघा भरपूर असे मुलं खेळतात वगैरे आहे. इथे बघा पूर्ण मुलं खेळतात वगैरे ते आहे सगळीकडे. आणि हे चाललेत लोक इकडे. इकडे अशी लाइटिंग वगैरे आहे, आकाश पाळणे वगैरे सर्व काही आहे. पण आता पोरगे आहेत, पण त्याच्यामुळे काही जाता येत नाही. तर चला बाय, अजून परत एकदा दाखवील मी आल्यानंतर परत. तर आज तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा महाशिवरात्रीच्या. इथे आकाश पाळणे आहेत, सर्व काही आहे बघा इथे खेळायसाठी मुलांना. तर मी आता पिल्लूला बसवलं त्याच्यामध्ये, पण पिल्लू काय बसत नाही. तर चला, हे बघा आकाश पाळणे आहे. तर तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्यामध्ये पण दाखवते. हे बघा भटवाडी, भटवाडीमध्ये लागलेले आहे ते आकाश पाळणे वगैरे सगळे लागले. इकडे मुलं खेळते, असं भारी वाटतंय.